विषाचा डब्बा घेऊन शेतकरी पोहोचला कृषी कार्यालयात. श्याम तुकाराम काळे राहणार श्रीरामपूर या शेतकऱ्याने विषाचा डब्बा घेऊन पुसद येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय गाठले. कवडीपूर येथे शेत असलेल्या या शेतकऱ्यास PM किसानचे हप्ते रखडल्याने त्याबाबतचा तक्रारी कृषी अधिकारी यांना देऊनही वेळ काढू धोरण अवलंबित आहे. 17 वेळा ऑफिसच्या चकरा मारूनसुद्धा अधिकारी कर्मचारी दखल घेत नाही, त्यामुळे वैतागून गेलो. तसेच सध्याच्या दुबार पेरणीच्या संकटामुळे हवालदिल झालो. अखेर आर्थिक संकट मोठ्या प्रमाणात ओढवेल या भीतीने विष प्राशन करण्याचा निर्णय घेतला असल्याची आत्महत्येची व्यथा शेतकऱ्यांनी बिरसा ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मारोती भस्मे यांच्याकडे न्याय मिळण्याच्या उद्देशाने मांडली. तसेच कृषी अधिकारी कार्यालयात उपस्थित शेतकऱ्यांना त्यांनी या शेतकऱ्याने व्यथा सांगितली. इतर शेतकऱ्यांनी मात्र आत्महत्येने मार्ग निघत नाही, आपण अधिकाऱ्यांना बोलून तुमचा प्रश्न मार्गी लावू असे त्यास बोलून त्याचा जवळचा विषाचा डब्बा त्या शेतकऱ्याकडून घेऊन फेकून दिला आणि त्याची व्यथा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे मांडली. परंतु अधिकारी तरीसुद्धा उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घातला. यावेळी बिरसा ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मारोती भस्मे यांनी या समस्येची जाण करून घेत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. त्यानंतर बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारोती भस्मे यांच्याकडे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असल्याचे दिसून आले आणि त्या शेतकऱ्यांनी समस्येचा पाढाच कृषी अधिकाऱ्यांसमोर बिरसा ब्रिगेडच्या अध्यक्षांकडे मांडल्या. बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारोती भस्मे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत गंभीर नसलेल्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. शेवटी सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारी घेऊन तक्रारीचे निवारण करणार असल्याची ग्वाही तालुका कृषी अधिकारी विजय मुखाडे यांनी दिली. तसेच कोणत्याही समस्याबाबत शेतकऱ्यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल न उचलता आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू असा विश्वास मुकाडे यांनी चॅनलशी बोलताना व्यक्त केला. मारोती भस्मे यांनीसुद्धा आत्महत्या करण्यास आलेल्या शेतकऱ्याला धीर देत बिरसा ब्रिगेड तुमच्या पाठीशी आहे, बिरसा ब्रिगेड शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, त्यामुळे घाबरून जाऊन कोणतेही टोकाचे पाऊल उचलू नका असे त्यांना आत्महत्यापासून परावृत्त करीत समस्या सोडवण्याचा विश्वास दिला. अखेर शेतकऱ्याने आत्महत्येचा निर्णय मागे घेतला, पण माझा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती त्यांनी बिरसा ब्रिगेडकडे केली आहे.
नाव काय तुमचं?
श्याम तुकाराम काळे.
हां.
श्याम तुकाराम काळे.
हां, काय प्रॉब्लेम आहे? गाव कोणतं?
माझं गाव श्रीरामपूर आहे, पण माझं शेत कवडीपूरला आहे.
कवडेपूरला. बरं, काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या 9 किस्त आल्या 2000च्या मोदीच्या, आणि बाकीच्या नंतरची कोणतीच किस्त आली नाही, कोणतंच काही आलं नाही.
कशाच्या? हां हां, किती किस्त बाकी आहे?
आता हे 9 किस्त बाकी आहेत अजून, आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने जे दिल्या ते बी बाकी आहेत, ते बी दिले नाही.
9. हां, ते बाकी आहे.
आणि पुडगिरीचे जे पैसे आले ते बी दिले नाही, कोणतेच पैसे दिले नाही, कोणतेच काहीच नाही.
बरं, त्याच्या हां, बरं बरं, त्याबद्दल तुम्ही कृषी विभागला बोलले का?
17 वेळा येऊन 17 वेळा तक्रार केली आहे. ते CCTV कॅमेऱ्यात मी माझं तुम्ही पाहू शकता.
हां, बरं, काय उत्तर होतं अधिकाऱ्यांचं?
पाहू पाहू,
अच्छा,
करून देतो करून देतो, बस एवढंच.
बरं, आज पॉयझनचा डब्बा घेऊन येण्याचं काय कारण?
बस अखेरी तर कंटाळा होता, आता काय, आता पाणी नाही, उद्या पाणी पडायला पडाना झालं, आता चला काय इलाज काय, आता डबल पेरणी करायचं काम पडणार आहे, त्याला इलाज. हे पैसे भेटले बघ डबल पेरणी करू.
तुम्हाला कोण रोखलं?
ते बाकीच्या शेतकऱ्यानं रोखलं, त्यानं डब्बा घेऊन फेकून दिला.
अच्छा, तुम्हाला आत्महत्या करू दिली नाही.
करू दिला.
पण अशा प्रकारचं टोकाचं पाऊल कधीही उचलायचं नाही, स्वतःचं जीवन संपवायचं नाही आहे, कारण हे पैसे आज ना उद्या भेटतील, परंतु असं पाऊल पुन्हा उचलणार नाही, उचलू नका असं आमचं चॅनलच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
सर तुमच्या विनंतीनं मान्य आहे, पण असं काय झालं त्याला आम्ही काय करणार, जबाबदार कोण?
नाही, आम्ही
उद्या पैसे कोणाचे द्यायचे, उद्या कोणाचे द्यायचे?
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
मी विजय तुकाराम उकाडे, तालुका कृषी अधिकारी पुसद. आज माझ्या ऑफिसला काही शेतकरी आले होते. त्यांच्या PM किसानबद्दल ज्या अडचणी आहेत त्या अनुषंगाने त्यांच्या आम्ही तक्रार अर्ज घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच कारवाई करणार आहोत. त्याच्यानंतर एक काळे नावाचे आमच्याकडे शेतकरी आलेले आहेत, त्यांचंसुद्धा अर्ज घेऊन त्यांचंही प्रकरण हे तात्काळ आम्ही निकाली काढणार आहोत. त्याचबरोबर जे काही तालुक्याच्या इतर शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, त्यांच्या अडचणी आहेत, याच्यामध्ये आमचे सर्व कृषी सहाय्यक यांच्यामार्फत जे काही अडचणी असतील त्याचं निराकरण करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जर राहिले असेल तर माझ्या कार्यालयामध्ये जे काही माझा स्टाफ आहे यांच्यासोबत राहून सर्व तक्रारी घेऊन त्या लवकरात लवकर निकाली काढण्याचं आम्ही आश्वासन देतो. श्रीमान काळे यांनी जे आज इथं जी टोकाची भूमिका घेतलेली होती त्यांना माझ्याकडून पूर्ण परावृत्त करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि त्यांनीसुद्धा आश्वासन दिले की असं कुठल्याही प्रकारचं ते टोकाचं भूमिका घेणार नाहीत. आणि याच्या व्यतिरिक्त तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की असं कुठल्याही एखाद्या छोट्या कारणासाठी जर काही अडचणी असतील तर तात्काळ माझ्यासोबत संपर्क करावा. याच्यात निश्चितच मी त्याच्यातून त्यांचा अडचणीमध्ये मार्ग काढून देईल आणि असं कुठल्याही शेतकऱ्याने टोकाची भूमिका घेऊ नये असं सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो.
आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलणारे काळे यांचं नेमकं काय प्रकरण होतं?
तर PM किसानमध्ये ज्यांचे काही हप्ते हे थकीत आहे, ते थकीत असलेले जे काही कारण आहे त्याचं मी तात्काळ त्या कारणाची मीमांसा करतो, त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याचं प्रकरण निकाली काढून त्यांना PM किसानचा लाभ देण्याचं करून देतो.
माझं नाव दयाराम जानू राठोड, राहणार भंडारी, तालुका पुसद येथील रहिवासी असून माझी जमीन मंडगाव मंडमध्ये राजना भंड या शिवारात असून त्या शिवारामध्ये मी गेल्या वर्षी मार्चमध्ये गेल्या वर्षी गहू टाकला होता. त्या गहू नुकसान झाल्याने मी पीक विमा कंपनीकडे वारंवार तक्रारी करूनसुद्धा आजपर्यंत आम्हाला मिळालं नाही. तसेच आज आम्ही कृषी कार्यालयात भेटायला गेलो असता तिथे 50-100 लोक होते त्याच्या समस्यासाठी. तर तेथे एका माणसाने विसाचा डब्बा घेऊन त्याचे समस्या सोडवण्यासाठी आले असता तिथे आम्हाला माननीय भस्मे साहेब भेटले. त्यांनी त्यांची विचारपूस करून कृषी कार्यालयाकडे त्याची विचारपूस करून त्याचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांना सांगितले असता त्यांनी त्यांचे म्हणणे ऐकून पुढील 2 दिवसात त्याची समस्या निकाली काढू असे सांगण्यात आले. तसेच माझी शेतजमीन राजनामध्ये असून तशी माझ्या भावाची शेतजमीन वालतूर तांबडीमध्ये असून गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये गव्हाचे पीक हाताहून गेल्याने आम्ही पीक विमा कंपनीकडे वारंवार तक्रारी करूनसुद्धा आजपर्यंत कोणतीही पीक विमा मिळाला नाही. तरी तालुका कृषी अधिकाऱ्यापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत भरपाई मिळण्यासाठी अर्ज केला तर काही आजपर्यंत मिळालं नाही. असेच माझ्यासारखे लोक 50-50 लोक तर कृषी अधिकाऱ्याकडे असंच समस्या घेऊन आले, त्यांची कोणती समस्या निकाली निघाली नाही. तरी मान्य साहेबांनी आमचा या विचार करून समस्या निकाली काढावी. तसेच मागील येलो मोजकचा सर्वे झाला असून त्याची आजपर्यंत कोणती मदत नाही, तर याचीसुद्धा मदत मिळवून देण्याची कृपा करावी करिता विनंती अर्ज भस्मे साहेबांकडे. नमस्कार.